राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते बालाजी पांडुरंग पाटील शिंदे नागणीकर यांची निवड झाल्याचं पत्र प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या स्वाक्षरीनं नुकतेच आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते बहाल करण्यात आले. त्यांच्या या निवडीबद्दल बिलोली तालुक्यासह जिल्हा स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नागणी येथील युवा कार्यकर्ते बालाजी पाटील यांचा दांडगा संपर्क पाहता आणि परिसरातील राजकीय सामाजिक क्षेत्राशी नाळ जोडले गेलेल्या एक वजनदार युवा कार्यकर्ते म्हणून बालाजी पाटील यांना ओळखले जाते. या बाबींचा विचार करून पाटील यांचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाला होणारा फायदा लक्षात घेऊन त्यांची राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. त्यांच्या या निवडीबद्दल आमदार प्रताप पाटील चिखलीकर, मोहन अण्णा हंबर्डे, जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, माधवराव पावडे, माजी आमदार अविनाश खाटे, वसंत सुगावे, नागनाथ पाटील सावळीकर, रणजित पाटील हिरवाळे रणजित पाटील हिवराळे यांच्यासह अनेकांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी Dadarao Ingale, N T V news Marathi, Biloli, Nanded.